नमस्कार मित्रांनो, मी Tushar Deshmukh या ऑनलाईन डिजिटल प्लॅटफॉर्मवरती तुम्हा सर्वांचं मनस्वी स्वागत. मित्रांनो, आपण second_phaseच्या लढ्याच्या अनुषंगाने सर्वजण वेगवेगळ्या माध्यमातून व सगळ्यांच्या एकजुटीने लढा देतच आहोत आणि त्या पार्श्वभूमीवर या लढ्यांची मुहूर्तमेढ आपण सर्वप्रथम मुंबई आंदोलनाच्या माध्यमातून रोवण्यात आली. या मुंबई आंदोलनाच्या माध्यमातून आपण विधिमंडळाचे पावसाळी अधिवेशन चालू होते आणि ह्या दरम्यान आपले शिष्टमंडळ चर्चेला गेले व मुख्यमंत्र्यांचे प्रतिनिधी म्हणून ग्रामविकास मंत्री गिरीशजी महाजन व राज्याचे फल फलोत्पादन तथा शुल्क उत्पादन मंत्री शंभूराज देसाई यांनी चर्चा करून आपल्याला आश्वासित केले व दुसऱ्या टप्प्यातील शिक्षक भरतीसाठी आम्ही कटिबद्ध असल्याची ग्वाही दिली. त्यानंतर आपण पुणे येथे ऑगस्टमध्ये शिक्षण आयुक्त कार्यालयासमोर तब्बल पाच दिवस अन्नत्याग आंदोलन व नऊ दिवस धरणे आंदोलन करण्यात आले आणि ह्याच दरम्यान आपण पुन्हा राज्यातील सर्व आमदार महोदयांना व राज्यातील सर्व लोकसभा सदस्य, राज्यसभा सदस्य अशी निवेदन मोहीम राबवली. तर राज्यात जवळपास ऐंशी आमदार, जवळपास बावीस खासदार यांना निवेदन मोहीम राबविण्यात आली. सोबतच ग्रामपंचायत स्तरापासून प्रत्येक गावस्तरावरून ठराव घेण्यात आले. यासोबतच पुन्हा आपण पाच ऑक्टोबर रोजी पुन्हा पाच दिवस अन्नत्याग आंदोलन व पाच ते सहा दिवस धरणे आंदोलन अशा दोन वेळा अन्नत्याग आंदोलनाच्या माध्यमातून दोन्ही वेळा आपण ठोस लेखी आश्वासन मिळवले आणि दुसऱ्या वेळेला आपले मुख्यमंत्र्यांचे मुख्य प्रवक्ते म्हणून संजीवदादा भोर यांनी प्रत्यक्ष लक्ष देऊन शिक्षण मंत्र्याकडून ग्वाही घेऊन आपल्याला आश्वासित केले व लेखी पत्र मिळवून देण्यास आपण त्या आंदोलनाच्या माध्यमातून यशस्वी झालो. आणि त्यावेळी आपल्याला आश्वासन मिळाले की हा दुसरा टप्पा आचारसंहिता कालावधीनंतर सुरू करू व त्यानुसार विधिमंडळाची मुदत संपली होती. विधी विधानसभेच्या निवडणुकाही लागल्या होत्या. तो आचारसंहितेच्या कालावधीमध्ये पूर्णतः निवडणुकांचा कालावधी विधानसभा निवडणुका पार पडल्या. यासोबतच मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री व आत्ता नुकतीच काल राज्याच्या पूर्ण मंत्रिमंडळाने शपथविधी घेतली व नुकतेच राज्याचे हिवाळी अधिवेशन नागपूर येथे सुरू होत आहे. तर त्या दरम्यान आपण पुन्हा एकदा त्याचे स्मरण म्हणून नागपूर हिवाळी अधिवेशनाच्या पार्श्वभूमीवर दिनांक अठरापासून आपण आंदोलन करतोय. या दरम्यान आपण वेगवेगळ्या माध्यमातून आंदोलने करूनही आपला लढा चालूच होता. आपण स्थानिक स्तरावर अगदी चार चार वेळा, मग त्या जिल्हा परिषद असेल, स्थानिक स्वराज्य संस्थेच्या महानगरपालिका, नगरपरिषदा, नगरपालिका व खाजगी संस्थेच्या प्रत्येकी एका एका गावखेड्यातील संस्थेवर आपल्या अभियोग्यताधारकांनी निवेदन मोहीम राबवली, तीही तब्बल चार चार वेळा. या माध्यमातून आपण लढा देतच राहिलो. आपली कोर टीम मुंबई मंत्रालय व पुणे आयुक्त कार्यालय अशा ठिकाणी बहुसंख्य अभियोग्यताधारकांना समवेत अनेक वेळा पाठपुरावा केला आहे. आपण निरंतर हा प्रवास चालूच ठेवलेला आहे. अशा पद्धतीने आपण उद्याही अठरापासून नागपूर येथे हिवाळी अधिवेशनाच्या पार्श्वभूमीवर आपण नवीन मंत्री महोदयांकडे आपला सर्व इतिवृत्तांत घेऊन व लवकरात लवकर second_phase च्या माध्यमातून न्याय मिळावा व मागील कालावधीतील शिक्षण मंत्री महोदय असतील, प्रशासकीय अधिकारी असतील व मुख्यमंत्री असतील यांनी दिलेल्या आश्वासनाच्या अनुषंगाने आणि आपल्याकडे असलेले लेखी पत्र या माध्यमातून आपण पुन्हा एकदा उद्या आपल्या सर्वांना समवेत एल्गार उगारतोय आणि या एल्गाराच्या निमित्ताने आपण जास्तीत जास्त संख्येने सहभागी व्हा, तरच आपण न्याय मिळवून घेऊ शकतो. तर मी या माध्यमातून मित्रांनो विनंती करतोय की आपला हा लढा एक आदर्शवत लढा आत्तापर्यंत राहिला आहे आणि आपल्या सर्वांच्या साक्षीने आपल्या सर्व हजारो बांधवांना या माध्यमातून आपण न्याय मिळवून देऊ शकतो व स्वतःलाही न्याय मिळवून घेऊ शकतो. तर त्या माध्यमातून उद्या होणाऱ्या यशवंत स्टेडियम धंतोली येथे आपण सर्वांनी जास्तीत जास्त संख्येने या आंदोलनात सहभागी व्हा व आपल्या सर्वांना पुनश्च एकदा न्याय मिळवून घेण्यासाठी आपण कटिबद्ध राहूया. तोपर्यंत धन्यवाद. पुन्हा भेटूया नवीन विषयासह. Thank you.